नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहे Mahajyoti Free Tablet Yojana याबद्दल. या योजनेबद्दल भरपूरशा पॅरेंट्सला आणि विद्यार्थ्यांना पण माहिती असते, बट प्रॉब्लेम काय आहे की पुरेशी माहिती नसल्यामुळे, हलगर्जीपणामुळे म्हणा किंवा माहिती काढण्यासाठी जीव जातो आपला, या सगळ्या गोष्टीमुळे आपण या स्कीमसाठी अप्लाय करत नाही. ही स्कीम खूप छान आहे. महाराष्ट्र शासनाने महाज्योती संस्थेसोबत कोलॅबरेशन केलं आणि या कोलॅबरेशन थ्रू विद्यार्थ्यांना टॅबलेटचं वाटप केला जातो, सोबतच डेली 6 GB internet provide केलं जातं आणि स्टडी मटेरियलसुद्धा प्रोव्हाइड केलं जातं. कारण गव्हर्नमेंटला असं वाटतं की मेजॉरिटी ऑफ विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंग आणि मेडिकल करायचं असतं, बट कुठे ना कुठे फायनान्शियल प्रॉब्लेम असल्यामुळे ते महागडे कोचिंग क्लासेस लावू शकत नाही. तर विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणामध्ये काही अडथळा नको यायला म्हणून ही स्कीम राबवल्या जातं आणि या स्कीमबद्दल आपण पूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मिळवूया. हार्डली व्हिडिओ 5 ते 7 मिनिटाचा राहील. प्रत्येक point step by step discuss करूया आणि मी रिक्वेस्ट करेल, मेजॉरिटी ऑफ व्हिडिओजला रिक्वेस्ट करत नाही, या व्हिडिओजला याच्यासाठी रिक्वेस्ट करत आहे शेअर करा म्हणून, कारण माहिती नाही आहे. Lack of information, lack of guidance हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे आपल्या विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा आणि आपलं यूट्यूब चॅनल पण त्यासाठीच काम करतं. करिअर रिलेटेड माहिती असो, एज्युकेशन रिलेटेड माहिती असो, स्कॉलरशिप्सबद्दल माहिती असो, या चॅनलवर तुम्हाला मिळणार. म्हणून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कर भला तो हो भला. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आपल्या व्हिडिओमध्ये चे कंटेंट्स काय राहणार आहे, मी इथे PPT share करून देतो, तुम्हाला दिसत असेल. तर आपल्या व्हिडिओचे कंटेंट्स राहणार आहे, मी इथे PPT share करून देतो, तुम्हाला दिसत असेल. तर आपल्या व्हिडिओचे कंटेंट्स राहणार आहे. फर्स्ट पार्टमध्ये आपण डिस्कस करूया याचे बेनिफिट्स काय, याचे फायदे काय आहे. सेकंड पार्टमध्ये डिस्कस करूया मार्क्स किती लागणार, भरपूरदा नोशन्स असतात की खूप जास्त मार्क्स लागणार. थर्ड आपण एलिजिबिलिटी बघूया, कोणत्या कॅटेगरीला ही स्कीम एलिजिबल आहे ते पण बघूया. फोर्थ पॉईंट बघूया आपण रूल्स काय काय. फिफ्थ पॉईंटमध्ये डॉक्युमेंट्स रिक्वायर्ड काय लागतं आणि सिक्स पॉईंट्समध्ये कॅन्सलेशन रिझन्स काय. भरपूरदा फॉर्म फिल करतात बट भरपूरशा पॅरेंट्सला टॅबलेट मिळत नाही, तर त्याचे काही रिझन्स पण आहे, ते पण बघूया. चला फर्स्टली डिस्कस करूया बेनिफिट्स काय. बघा, पहिला बेनिफिट तर आहे म्हणजे योजनेचं नावच आहे की मोफत टॅबलेट मिळणार. सेकंड काय मिळणार, 6 GB internet मिळणार. कशासाठी मिळणार? शिक्षणासाठी मिळणार 6 GB internet. Insta व्हॉट्सअपचे चुना लावणं म्हणजे रील्स किंवा शॉर्टसाठी नाही मिळणार आहे. थर्ड काय मिळणार आहे तुम्हाला, JEE NEET CETचे ऑनलाईन कोचिंग क्लासेस मटेरियल मिळेल. फोर्थ तुम्हाला पुस्तके दिल्या जाईल, स्टडी मटेरियल प्रोव्हाइड केला जाईल आणि स्कीमला तुम्ही अप्लाय करा. सेकंड पॉईंट काय आपला, महाज्योती फ्री टॅबलेट योजनाचा लाभ मिळण्यासाठी आवश्यक गुण, मार्क्स. बघा, कोणतेही मेरिट किंवा खूप जास्त पर्सेंटेज यांनी मागितलेलं नाही आहे की तुम्ही तालुका प्रथम पाहिजे, जिल्हा प्रथम पाहिजे, नाही. सिम्पल क्रायटेरिया आहे. टेन्थमध्ये जर तुम्ही शहरी भागात असेल तर तुम्हाला 70% किंवा त्याच्या वर असायला पाहिजे आणि जर तुम्ही ग्रामीण भागातले विद्यार्थी असेल तर 60% किंवा 60%च्या वर पर्सेंटेज पाहिजे तुम्हाला.
थर्ड काय आहे, थर्ड क्रायटेरिया काय, एलिजिबिलिटी बघूया आपण. तर बघा, पहिली एलिजिबिलिटी हेच आहे, तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असले पाहिजे. दुसरी एलिजिबिलिटी आहे की तुम्ही 10th standard pass असायला पाहिजे, फेल स्टुडंट अप्लाय करू शकत नाही. आणि थर्ड जी एलिजिबिलिटी आहे ती कॅटेगरीची आहे, तुम्ही एकतर OBC, second VJNT किंवा थर्ड SBC या कॅटेगरीमधून असायला पाहिजे. तर हे झालं एलिजिबिलिटीबद्दल. फोर्थ पॉईंट आहे रूल्सबद्दल की काय काय योजनेचे नियम आहे. तर पहिला रूल आहे फक्त महाराष्ट्राच्या रहिवासीसाठी आहे, कारण मी ऑलरेडी सांगितलं की महाराष्ट्राने टायअप केलेलं आहे महाज्योतीसोबत, महाज्योती संस्थेसोबत, तर ऑफकोर्स महाराष्ट्राचे रहिवासी पाहिजे. तुम्ही 10th नंतर 11वीमध्ये ॲडमिशन घ्यायला पाहिजे, पण 11वीमध्ये स्पेशली सायन्समध्येच, म्हणजे जर तुम्ही इंडियन कॉमर्स किंवा आर्ट्समध्ये घेतले तर तुम्ही याच्यासाठी एलिजिबल राहणार नाही, कारण या योजनेचा एक मोठा बेनिफिट त्याच विद्यार्थ्यांना जे विद्यार्थी JEE, नीट आणि CETचं प्रिपरेशन करत आहे, म्हणून त्यांनी ही अट टाकली असावी असं मला वाटते. थर्ड आहे की पर्सेंटेज, जर तुम्ही शहरी भागातले म्हणजे सिटी असेल तर तुम्हाला 70% असायला पाहिजे, किंवा तुम्ही जर ग्रामीण भागातले असेल तर तुम्हाला मिनिमम 60% असायला पाहिजे. फिफ्थ सगळ्यात महत्त्वाचं आहे, जर तुमचे आईवडील सरकारी जॉब करत असेल किंवा गव्हर्नमेंट जॉब करत असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ नाही शकत आणि तुम्ही घ्यायलाही नाही पाहिजे, कारण असे भरपूरसे विद्यार्थी आहेत ज्यांना फायनान्शियल इश्यू आहे, त्यांना ती योजनेचा लाभ घेऊ द्यायला पाहिजे. सिक्स्थ आहे, जर तुम्ही कोणत्याही योजनेअंतर्गत जर टॅबलेट मिळवला असेल तर तुम्हाला या योजनेअंतर्गत टॅबलेट मिळणार नाही. ते काही रूल्स आहे. पाचवा पॉईंट आहे डॉक्युमेंट्स. तर बघा, डॉक्युमेंट्स काही खूप जास्त लागणार नाही आहे, बेसिक डॉक्युमेंट्स आहे. फर्स्ट आहे तुमचा डोमिसाईल सर्टिफिकेट की तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहे. सेकंड आहे राशन कार्ड, थर्ड आहे आधार कार्ड, फोर्थ आहे प्रॉपर्टी टॅक्स रिसिप्ट जर मागितली असेल तिथे, जर इलेक्ट्रिसिटी बिल, सिक्स्थ आहे तुमची मार्कशीट, ऑफकोर्स तुमची मार्कशीट लागणार. सेवन्थ आहे तुमचं स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट, ज्याला आपण TC वगैरे म्हणतो किंवा शाळा सोडल्याचा दाखला. एट्थ आहे कास्ट सर्टिफिकेट, कारण मी सांगितलं OBC, VJNT आणि SBC यांनाच एलिजिबल आहे, तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट लागेल. नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागेल आणि तुम्ही 10th नंतर 11thमध्ये सायन्समध्ये मार्कशीट घेतल्याची ॲडमिशन रिसिप्ट लागेल आणि 11 तुमचे पासपोर्ट फोटोज वगैरे लागेल. तर तुम्ही 2 मिनिट इथे पॉज घेतो, तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या. हे बेसिक डॉक्युमेंट्स आहेत, प्रत्येक विद्यार्थ्याकडे राहणार आहे. सिक्स्थ आहे कॅन्सलेशन रिझन्स. आता बघा कोणत्या कंडिशन्समध्ये तुमचा फॉर्म कॅन्सल होऊ शकतो. पहिला सगळ्यात महत्त्वाचं आहे, जे रूल्स आहे त्याला जर तुम्ही व्हायलेट कराल किंवा तोडणार तर ऑफकोर्स तुमचा फॉर्म डिस्क्वालिफाय होईल किंवा कॅन्सल होईल. तिथे क्लिअरली आहे, खोटी माहिती भरल्यास फॉर्म रिजेक्ट होईल. सेकंड, महाराष्ट्र राज्याचे जर तुम्ही मूळ रहिवासी नसेल तर फॉर्म रिजेक्ट होईल. थर्ड, जर तुम्ही सायन्समध्ये ॲडमिशन नाही घेतली असेल तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होईल. जर तुम्ही तरी पण फॉर्म भरला, फॉर एक्झाम्पल आर्ट्स किंवा कॉमर्समधून, तर फॉर्म म्हणजे तुमचा रिजेक्ट होऊ शकतो फॉर्म. फोर्थ आहे की जर तुम्ही कोणत्याही योजनेअंतर्गत जर टॅबलेट मिळवला असेल तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होईल, कारण भाई एकच टॅबलेट पाहिजे ना, दोन घेऊन काय करणार आहे, दुसऱ्या एखाद्या विद्यार्थ्याला गरज असेल तर त्याला मिळू द्या. फिफ्थ आहे, खूप वेळा अर्ज वगैरे केल्यास किंवा भरून बघितल्यास माईट बी रद्द होऊ शकतो. तर हे काही कॅन्सलेशनचे रिझन्स आहे. तर बघा, तरी पण मी 6 पॉईंट्समध्ये कवर करण्याचा प्रयत्न केला. तरी मी तुम्हाला सजेस्ट करेल की ऑफिशियल वेबसाईट जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो, तुम्ही तिथे जा, व्हिजिट करा आणि तिथून अजून माहिती मिळवा. जर तुम्हाला काही पण डाऊट्स असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं रिझन, जर तुम्हाला असं वाटत असेल की फॉर्म कसा भरायचा त्याचा पण एक व्हिडिओ बनवायला हवा, तर मी एक डमी फॉर्म भरून दाखवेल, सो that तुम्हाला इझी जाणार फॉर्म भरण्यामध्ये. चला, धन्यवाद. जर काही पण डाऊट असेल तर विचारा मला. Thank you so much.